वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. आरमोरी तालुक्यातील मोझरी ग्रामपंचायततर्फे महिलांचा सत्कार. आरमोरी तालुक्यातील मोहझरी ग्रामपंचायत अहिल्यादेवी होळकर यांच्या तीनशेव्या जयंतीचं औचित्य साधून सामाजिक क्षेत्रात यशस्वी काम करणाऱ्या महिलांचा सन्मान करण्यात आला. यात वंदना विश्वनाथ गेडाम सामाजिक क्षेत्रात सहभाग, उत्तरा अभिमन्यू कुरे सामाजिक क्षेत्रात सहभाग, वर्षा चंद्रशेखर साखरे उमेद बचत गट यांच्या यांच्या नावाने शील्ड व शॉल देऊन सत्कार करण्यात आला. तसेच ग्रामपंचायत मोहजरीचे कर्तव्यदक्ष ग्रामसेवक सोमेश्वर सहारे यांची बदली झाल्याने व त्यांच्या जागी नव्याने रुजू झालेल्या ग्रामसेविका वर्षाताई सराटे यांना शॉल व श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाला मयूर कोडा सरपंच, श्रीरंग कुंभरे उपसरपंच, मोतीराम बावणे, शैला लोणबले, मंदाबाई भांडारकर, वछला माडावी, मनीषा कुमरे, राजेश टेंभुर्णे, पपिता टेकम, तुळशीदास माडाई, पोलीस पाटील केशव गुरगुनले, ग्रामसेवक सोमेश्वर सहारे, वर्षाताई सराटे, वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूजचे पत्रकार देवानंद जांभूळकर, चंद्रशेखर साखरे, ग्रामस्थ हजर होते. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी अरुण मांदडे, हेमराज गेडाम, गोविंदा निकोडे, शालिक जेंगठे, मच्छिंद्र लोणबाले, बंडू बाटगुरे यांनी सहकार्य केले. वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज प्रतिनिधी देवानंद जांभूळकर, गडचिरोली. वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.